माणसाला, पण जगाचं ज्ञान घेता घेता पहिलं स्वतःच ज्ञान माणसाला पाहिजे. स्वतःकडे पाहण्याचं ज्ञान माणसाला पाहिजे. स्वतःकडे पाहता आलं पाहिजे. जगाने कसं वागावं, जगाने कसं राहावं याचा विचार आम्ही करत असतो. सृष्टी बदलावी म्हणून सर्वच प्रयत्न करतात, बरोबर आहे की नाही? सृष्टी बदलावी असं प्रत्येकाच्या मनापासून वाटतंय, पण ती सृष्टी आम्ही ज्या दृष्टीने पाहतो ना, ती दृष्टी कोणी बदलायला मागत नाही. हे दुर्दैव आहे. ज्या दिवशी आमची दृष्टी बदलेल ना, त्या दिवशी सृष्टी बदललेली पाहायला मिळेल आम्हाला. त्यासाठी आम्ही आमची दृष्टी बदलली पाहिजे. आमचा पाहण्याचा दृष्टिकोन जसा आहे ना, तशी आम्हाला सृष्टी दिसत असते. तुम्ही जसं समोरच्याकडे पाहाल तसा समोरचा तुमच्याकडे पाहतो. तुम्ही जसं समोरच्याशी बोलाल तसा समोरचा तुमच्याशी बोलत असतो. पेरले ते उगवते. रत्ना लावला असेल तर आता कापताना रत्नाच भेटेल ना, का झिनी भेटेल? कर्जत लावला असेल तर कर्जतच मिळेल तुम्हाला, कापताना झिनी नाही मिळणार का? पेरले ते उगवते, बोलण्यासारखे उत्तर येते, तरी मग कर्कश बोलणे ते काय निमित्त? आमचं सुख, आमचं समाधान, आमचं राहणं, जगणं, वागणं हे कोणावरही अवलंबून नसून आमच्यावर अवलंबून आहे. आमचं हित व्हावं की अनहित व्हावं हे कोणावरही अवलंबून नाही, हे आमच्यावर अवलंबून आहे. त्यासाठी आम्ही स्वतः प्रयत्न करायचे. आपली आपण करा सोडवण, संसार बंधन तोडावे, संसार बंधन तोडावे. आम्ही मायेच्या जाळामध्ये अडकलो, आम्ही अज्ञानाच्या जाळामध्ये अडकलो, आम्ही अंधश्रद्धेच्या जाळामध्ये अडकलो, आम्ही भ्रमाच्या जाळामध्ये अडकलो. कसं अडकलो, कधी बद्ध अवस्था आम्हाला प्राप्त झाली आमचं आम्हालाही कळलं नाही, आमचं आम्हालाही कळलं नाही. आमच्या लहानपणापासून जर विचार केला आम्ही, तर आम्ही हळूहळू हळूहळू कसे गुंतत गेलो ना हे आम्हालाच कळलं नाही. या मायेच्या जाळामध्ये, या अज्ञानाच्या जाळामध्ये, या अंधश्रद्धेच्या जाळामध्ये आम्ही कसे गुंतलो गेलो हे आम्हालाच कळलं नाही. सहज सापडलं गेलो एखाद्या विषयाधीन, सहज सापडलं गेलो एखाद्या व्यसनाधीन, सहज सापडलं गेलो एखाद्या कर्माधीन, सहज झालो आम्ही, आम्हाला कळलं नाही. कोणतीही गोष्ट करताना सुरुवातीला माणसाला काही वाटत नाही. टाइमपास म्हणून एखादी गोष्ट मनुष्य करत असतो, टाइमपास म्हणून स्वीकारत असतो. पण एकदा इंद्रियांना ती सवय लागली ना की मग मात्र त्या गोष्टीविषयी, त्या व्यसनाशिवाय टाइमपास होत नाही, टाइमपास होत नाही.
कोणतीही गोष्ट, एखादी गोष्ट पाहायची म्हणून मनुष्य पाहतोय, पण त्या पाहण्यातून त्याच्याकडे काय काय विचार येतात आणि किती आकर्षित होतो हळूहळू हे त्याचं त्यालाही कळत नाही. शेवटी शेवटी अशी अवस्था होते की त्याच्या डोळ्यांना ती वस्तू, ते दृश्य, ती सृष्टी पाहण्याची एवढी सवय निर्माण होते की ती बघितल्याशिवाय त्याला चैन पडत नाही. आता काही सगळं सांगायची गरज नाही ना. एखादा मनुष्य व्यसनाधीन असा होतोय ना की सुरुवातीला तो टाइमपास म्हणून करत असतो, म्हणून तर बाटली आडवी असते आणि हा उभा असतो. एकदा याला तिची सवय लागली ना की मग बाटली उभी असते आणि हा आडवा असतो. पण इंद्रिय चैन पडू देत नाहीत, इंद्रिय चैन पडू देत नाहीत. मनाला एकदा त्या विषयांची सवय लागली ना, त्या वासनेची सवय लागली ना, त्या वाईट विचारांची सवय लागली ना की मन परावर्तित करायला खूप वेळ लागतो, खूप वेळ लागतो. वाईट गोष्टींकडे मनुष्य सहज आकर्षित होतो. चांगल्या गोष्टी शिकवाव्या लागतात, चांगल्या गोष्टी शिकवाव्या लागतात. त्या मुलाचा जेव्हा खिशातला चुना संपला ना तेव्हा तो बापाचे पॅन्टचे खिसे चापायला लागला आणि तपासता तपासता त्याला जेव्हा चुन्याचा ट्यूब असतो का काय पुडी असते, हा ती पुळी की ट्यूब त्याला मिळाला आणि मिळाल्यानंतर तो काढणार त्या बापाच्या खिशातून, तेवढ्यात बापाचं लक्ष गेलं. अरे म्हणे काय करतोय? आता हातात तर बघितला, म्हणे काय नाही, खाली मान घालतोय आणि बोलतोय माझा चुना संपला होता ना म्हणून तपासत होतो. बाप बोलतो तू पण? म्हणे 10 वर्षे झाली आतापर्यंत चुना संपला नव्हता म्हणून तुम्हाला माहिती नव्हतं. इंद्रियांना ती सवय लागली की इंद्रिय चैन पडू देत नाहीत, चैन पडू देत नाहीत. आम्हाला त्याच इंद्रियांना हरिनामाची सवय लावायची आहे, आम्हाला त्याच इंद्रियांना परावर्तित करायची आहे. जिथे अवगुण करतायत, जिथे दुर्गुण करतायत, जिथे वाईट विचारांची सवय, त्यांना वाईट संघाची सवय लागलेली आहे ना, तिथे आम्हाला त्यांना काय करायचं आहे, त्यांच्या विचारामध्ये परावर्तित करायचे, त्यांचे गुण परावर्तित करायचे आहे आणि त्यांना अध्यात्माची सवय लावायची आहे, त्यांना भगवंताच्या स्तवनाची सवय लावायची आहे, त्यांना परमार्थाची सवय लावायची आहे. त्यासाठी महत्वाचा विषय असा आहे की आम्ही कोणाच्या जोडीला बसावं, आम्ही कुठे बसावं, आम्ही कोणाच्या संगतीला असावं, ह्याच्यावर सगळं अवलंबून आहे, ह्याच्यावर सगळं अवलंबून आहे. आम्ही कोणाच्या जोडीला बसावं?
व्यसनाधीन झालेल्या माणसाने एखाद्या महाराजाच्या जोडीला बसावं. ऐकताय ना? व्यसनाधीन झालेल्या माणसाने एखाद्या महाराजाच्या जोडीला बसावं, साधूच्या संतांच्या जोडीला बसावं, पण साधूने संताने व्यसनाधीन झालेल्या माणसाच्या जोडीला बसावं का? तुम्हाला व्यसन करायला लावणारे, तुम्हाला नको तो नाद लावणारे, तुम्हाला नको त्या वासनेमध्ये उभे करणारे 100 मित्र जवळ करण्यापेक्षा दोनच मित्र ठेवा किंवा मोजकेच मित्र ठेवा, जे तुम्हाला जगद्गुरु तुकोबा माऊली ज्ञानोबा सांगतील, चांगल्या कर्माचरणाची ओळख करून देतील. मोजकेच मित्र असू द्यात ना. शेण किड्याने भुंग्याशी मैत्री केली. भोंगेरा, घोंगेऱ्यांचे पण प्रकार आहेत. तो घोंगेरा कुठला होता माहितीये का? मध जो गोळा करतोय ना, मध, फुलांचा मकरंद जो सेवन करतो ना, त्या जातीचा होता तो, बरं का. आता या शेणकिड्याने त्याच्याशी मैत्री केल्यानंतर बरेच दिवस ते भेटायचे, पण कुठे शहापूरला, मुरबाडला, असं लांब लांबच भेटायचे ते, बरं का. आणि मग एक दिवशी त्या शेणकिड्याने आग्रह केला त्या भुंग्याला, भोंगेऱ्याला, दादा अरे किती दिवस आपण असं बाहेरच भेटतोय, एक दिवस तरी माझ्या घरी ये तू, एक दिवस तरी माझ्या घरी ये दादा. ठरल्या वेळेप्रमाणे ठरल्या दिवसाला तो शेणकिडा आला आणि शेणकिड्याच्या बरोबर तो भुंगा निघाला त्याच्या घरी जायला, बरं का, त्याच्या घरी जायला निघाला. <laughs> आणि शेणकिड्याने आग्रह केल्यानंतर त्या भुंग्याच्या बरोबर, आपला शेणकिड्याच्या बरोबर तो भुंगा निघाला. आणि निघाल्यानंतर अगदी त्याच्या घराजवळ गेल्यानंतर रोडच्या बाजूला त्याचं घर, शेणकिड्याचं घर नाही. आणि मग त्याने सांगितलं, ते घर माझं दादा, समोर दिसतंय ते घर. काल परवा म्हशीच्या रस्त्यातून चालल्या गेल्या होत्या ना जनावर, नाही ते घर त्याचं, काल परवाचं काय असेल ते नाही का. लांबूनच बघितलं त्या भुंग्याने आणि त्याला हात जोडले, दादा माझे काही नियम आहेत, ठीक आहे तुझ्या घराचं दर्शन झालं, लांबून बघितलं बरं वाटलं मला, ठीक आहे हरकत नाही, पण माझे नियम आहेत की मी कोणाकडे जावं कोणाकडे नाही जावं, तर कृपया हात जोडून विनंती करतो की मी तुझ्या घरी काही येऊ शकत नाही. कोण बोलतो? तो भोंगा. कारण तुझं घर बघितल्याबरोबरच मला असं वाटलं न गेलेलंच बरं, बरं का.
काही घर वरून चकाचक असतात हो, पण आतमध्ये गेल्यानंतर 3-4 दिवसाचा कचरा एखाद्या कोपऱ्यात लोटलेला दिसतो ना, मग तेव्हाच आपल्याला वाटतंय की ती सुशिक्षित माणसं आहेत, फार शिकलेली माणसं आहेत, सुसंस्कारित माणसं आहेत. घरामध्ये काही घरांमध्ये महागडी उपकरण असतात. तुम्हाला कप बशा म्हणजे अशी बशीकडे बघितलं ना तुम्हाला की किती रुपयाची असेल, त्या कपाकडे बघितल्यानंतर कुठून आणली असेल विचार करावा लागतो. पण माय माऊलीने आणताना जर हातात मशिरी असेल ना, थपवा जर लागला असेल अंगठा त्या बशीला, पिणारा किती आवडीत पिल बरं. ग्लास इकडे पडलेला, तांब्या तिकडे पडलेला, ते पोर कधी 2 तास झालं जेवून उठले ते ताट तिथेच आहे. समजतंय ना? शिस्त. परमार्थ म्हणजे काय? नुसती ग्रंथ काढून 24 तास वाचत बसणं ना, या सगळा पेर तसा टाकणं, याला परमार्थ म्हणत नाही. बरं का? सगळ्या बाजूने सुशोभित पाहिजे आम्ही, सगळ्या बाजूने व्यवस्थित पाहिजे, नीट नेटकेपणा पाहिजे आमच्याकडे, आमच्या राहण्यात, वागण्यात, जगण्यात. भक्ती परमार्थ जर करायचा असेल तर चौ बाजूने नीट नेटकेपणा पाहिजे. आणि म्हणून त्याने लांबूनच हात जोडले, सांगितलं ठीक आहे, तर तुझं घर तरी मी बघितलं, पण आता एक काम कर, उद्या तू माझ्या घरी ये. आता ठरल्याप्रमाणे शेणकिडा दुसऱ्या दिवशी निघाला त्या भुंग्याच्या बरोबर त्याच्या घरी जायला. त्याचं घर अगदी सकाळी सकाळी उगवलेलं जे एखादं फुल आहे नाही का, त्या उगवलेल्या फुलामध्ये त्याने त्याला नेलं. प्रवेश ज्या वेळेला केला त्यावेळेला तो गंध होता ना, त्या गंधालाच तो मोहित झाला शेणकिडा. आयुष्यात कधी असा गंध घेतलाच नाही म्हणे. शेणात जन्मणार आणि शेणातच मरणार, कधीही असा गंध घेतलाच नाही. आणि ज्या वेळेला त्या फुलाचा मकरंद तो सेवन करायला लागला ना, एवढा गुंग झाला, एवढा रममाण झाला, विचार करायला लागला, अरे कधी हे जिभेला लागलंच नव्हतं आपल्या, ही चव आपल्याला माहितीच नव्हती कधी. ऐका ना, ज्याच्या घरी आला होता ना तो भुंगा त्याला तिथे सोडलं, त्याला ते रममाण झाला, तो शेणकिडा तिथे ते सगळं खाण्यामध्ये तो भुंगा निघून गेला, पण हा मात्र त्याच ठिकाणी रममाण झाला, खाण्यामध्ये गुंतून गेला. थोड्याच वेळामध्ये पुजारी आला, त्या पुजाऱ्याने ते फुल तोडलं, त्याच्या परडीत घेतलं परडीत घेतलेलं फुल मंदिरामध्ये नेलं आणि ती परडीतली फुलं ज्या वेळेला देवाच्या चरणावर टाकली ना, ऐका, त्या फुलाच्या बरोबर तो शेणकिडा सुद्धा देवाच्या चरणी गेला. तेव्हा तो स्वतःला भाग्यवान समजतोय की अरे आयुष्यात मी चांगल्याची संगत केली म्हणून ज्या ठिकाणी कधी आलोही नसतो, ज्याची कधी अपेक्षाही केली नव्हती, त्या देवाच्या चरणी येऊन पडलोय रे, देवाच्या चरणी येऊन पडलोय. फरक एवढाच आहे, शेणकिड्याने भुंग्याची संगत करावी, भुंग्याने शेणकिड्याची नाही. फरक कळतो ना तुम्हाला? आमच्या जीवनाचा जर आम्हाला उद्धार करून घ्यायचंय ना, आम्हाला आमच्या आयुष्याचा जर उद्धार करून घ्यायचा आहे ना, तर आम्ही कोणाच्या जोडीला बसावं हेही आम्हाला कळलं पाहिजे. ज्याच्या अंतःकरणात नुसता द्वेष भरलेला आहे, तिरस्कार भरलेला आहे, वाईट विचार भरलेले आहे, म्हणजे त्याची आणि आपली भेट झाली ना का उगादुग्याशिवाय आणि निंदा नालिस्तीशिवाय दुसरा विषयच नाही. एकदा घरातलं आवरलं की शेजाऱ्यांकडे 4-5 जणी बसतात दुपारच्या वेळेला, त्यांचीच मोशिरी आणि त्यांच्याच घरी सगळे फुटाणी, नाही का? हिचं काय चाललंय, तिचं काय चाललंय, आणि मग तिची सून बरी आहे का ग? बरं तिच्या सुनाचं झालं का मग हिच्या सासूचं चालू होतंय, हिची सासू कशी काय ग, पहिल्यासारखीच आहे का, तशीच आहे का, काही परिवर्तन झालं का, बरं त्यांचं काय झालं का, त्या खालच्या आलीच्या मुलीचं काय? आणि मग 2-3 तास हे कुटाणे चालणार आणि मग उठता उठता एखादी बोलणार, बरं झालं बाई आपण सगळे एकत्र आल्या, आणि 2-3 तास कसे गेले पत्ता लागला नाही. त्यातली एखादी बोलते, असा पोट भरून बोलला का बरं वाटतंय सर. माणसाची पोट भरणी बघा कशात आहे. निंदा, नालिस्ती, द्वेष, माणसाला काय आवडतंय बरं, चांगलं की वाईट? मला सांगा, तुम्ही प्रवासामध्ये एखाद्या ठिकाणी एखाद्या रोडच्या बाजूला उभे आहात आणि तेवढ्यात तुम्हाला जर उग्र वास आला, असा तुमच्या नाकाला जर घाणेरडा वास आला, तर तुम्ही लगेच इकडे तिकडे पाहताय, अरे बापरे गटार आहे, गटार आहे हे माहिती झाल्याबरोबर तुम्ही जागा बदलताय ना, जागा बदलताय ना, तो गंध घेत वाचता तुम्ही नाही ना. मग ह्या गटाराचा दुर्गंध असलेले विचार आणि त्या विचारामध्ये आम्ही का रममाण होतोय बरं, त्या विचारात आम्ही का गुंतून राहतोय? माणूस वरून किती स्वच्छ आहे ना, यापेक्षा आतून मनाने आणि अंतःकरणाने किती स्वच्छ याला खूप महत्व आहे. माणूस पैशाने किती श्रीमंत आहे यापेक्षा विचाराने किती श्रीमंत आहे हे महत्वाचं आहे. आणि संतांनी विचाराच्या श्रीमंतीला महत्व दिलेलं आहे, पैशाच्या श्रीमंतीला महत्व दिलेलं आहे. संतांनी वरच्या अंगाला महत्व दिलेलं नाही, अंतरंगाला महत्व दिलेलं आहे. वरच्या रंगाचा आणि वरच्या अंगाचा विचार कधी संतांनी केलाच नाही, कधीच केला नाही. आम्ही वरच्या अंगाचा विचार करतोय, बरोबर आहे की नाही?
सकाळी उठल्याबरोबर आम्ही आरशाच्या पुढे जातो का बरं? जातो उठल्याबरोबर? कारण उठल्याबरोबर आमचंच तोंड आम्हाला पाहण्यासारखं नसतंय. खरं आहे की खोटं आहे? जेव्हा आम्ही आंघोळ करतोय बरं का, आणि मग जेव्हा आम्ही सुशोभीकरण करतोय ना, सगळं आमच्या चेहऱ्याचं मेकअप म्हणतोय नाही का त्याला, मग एकदा आम्ही सगळं व्यवस्थित मेकअप केला ना की मग मात्र एकदा बघून आमचं मन भरत नाही, परत परत जातोय आम्ही, परत परत पाहतोय आम्ही त्या आरशाकडं, आणि आमचीच आम्हाला अशी मस्तकी वाटते, परत परत पाहावंसं वाटतंय. एकदा आमच्या शरीराचं सुशोभीकरण केलं, आमच्या शरीराचं मेकअप केल्यानंतर आम्ही परत परत त्या आरशापुढे जातोय, परत परत त्या आरशापुढे उभे राहून आम्ही आमचंच निरीक्षण करत असतोय, आम्ही आम्हालाच परत परत पाहत असतोय. का तर आरसा आमचं चित्र दाखवतोय. आरसा आम्हाला काय दाखवतोय? चित्र दाखवतोय. ज्या दिवशी आरशात आमचं चरित्र आम्हाला दिसेल ना, कदाचित त्या आरशापुढे आम्हाला जायची पण हिंमत होणार नाही, जायची पण हिंमत होणार नाही. चित्र सांभाळता सांभाळता माणसाला चरित्रही सांभाळता आलं पाहिजे. आम्ही वरून सुशोभित असावं ना, असावं ना, आम्ही वरून सुशोभित का नसावं? जे आमच्या घरात आम्हाला मिळाले, प्राप्त झालंय, त्याचा वापर आम्ही केला पाहिजे ना, बरोबर आहे की नाही? पण चित्र सुशोभित करता करता चरित्राचाही विचार केला पाहिजे ना. चरित्रही सुशोभित असावं ना, चरित्रही उत्तम असावं ना, चरित्रही चांगलं असावं ना. प्रवचन हे चित्रासाठी नाही ना, चरित्रासाठी आहे. समजतंय ना? प्रवचन हे चित्रासाठी नाही, आमचं चित्र बदलावं म्हणून नाही, चरित्र बदलावं म्हणून प्रवचन आहे. आम्ही पैशाने श्रीमंत व्हावं म्हणून या कलियुगामध्ये अनेक मार्ग आहेत, पण विचाराने जर श्रीमंत व्हायचं असेल तर त्यासाठी प्रवचन श्रवण करण्याची गरज आहे आम्हाला, कीर्तन श्रवण करण्याची गरज आहे आम्हाला, जर विचाराने श्रीमंत व्हावं असं वाटत असेल तर. आणि हे श्रीमंत विचार आम्हाला जगद्गुरु तुकोबांच्या कृपेने प्राप्त होत असतात, माऊली ज्ञानोबांच्या कृपेने प्राप्त होत असतात, अधिक करून संतांच्या कृपेने आम्हाला हे विचार प्राप्त होत असतात. फक्त आम्ही विचार केला पाहिजे या ठिकाणी जगता वागताना, आम्ही ज्या ठिकाणी जन्माला आलोय ना, आता जन्म कुठे व्हावा हे आपल्या हातात आहे का? आपल्या हातात होतो का? नाही. पण ज्या घरात जन्माला आलोय ना, त्या घराचं मंदिर करायचं की स्मशान करायचं हे मात्र आमच्या हातात आहे ना, आमच्या हातात आहे. आणि सगळ्यात जास्त पॉवर जर असेल ना तर पुरुषांपेक्षा महिलांकडे. खरं आहे की खोटं आहे? जास्त सामर्थ्य बळ कोणाकडे आहे? पुरुषांकडे की महिलांकडे? कोणाकडे आहे? तुम्ही जर बोललात तर 11 वाजतील तर 10:30 वाजले, थांबू आपण लगेच, कारण तुम्हाला समजत नसेल तर पुढे जाऊन फायदा काय? काय सगळ्यात जास्त बळ आहे महिलेकडं. तिन्ही देवांचं बालक करण्याचं सामर्थ्य पुरुषांमध्ये आहे की महिलांमध्ये आहे? हा, बरोबर आहे की नाही आई? ते बघ, आईने सांगितलं बरोबर. आणि ह्या जेवढ्या बसल्यात ना आमच्या आई, जुन्या म्हाताऱ्या, म्हाताऱ्या बोलतो आम्ही त्यांना, वृद्ध, वरिष्ठ, ही खरी आमच्या धर्माची संस्कृती आणि संस्कारांची खाण आहे. म्हणून तुमच्या घरातली जेवढी संपत्ती, जेवढी प्रॉपर्टी, जेवढा पैसा अडका तुम्ही काळजीपूर्वक सांभाळताना, त्यापेक्षा विशेष काळजीपूर्वक ही म्हातारी माणसं सांभाळा. जोपर्यंत ती तुमच्या घरात आहेत ना तोपर्यंत, ऐकताय ना, सून दरवाजात बसेल का? दरवाजाच्या याच्यावर बसेल, उंबऱ्यावर? काय होईल हिंमत तिची बसायची? आई खरं की खोटं आहे? सुपाला पाय लावेल का ती? जात्याला पाय लावेल का ती? भरलेल्या भांड्याला लात मारेल का? दरवाजा लातेने उघडेल का? बऱ्याच गोष्टी आहेत ना. आणि ते संस्कार आहेत, ती संस्कृती आहे. भावजी जर येताना दिसलं ना तर तिला माहिती आहे भावजींना दिसत पण नाही, तरी ती पलंगावर बसली असेल तर टणकन उठते, आजी भावजी आलो बरं. कारण त्या भावजींच्या समोर अजून मी कधी पलंगावर बसले नाही. त्याला तिला माहित पण आहे, तेवढ्या लांबून दिसलो पण नसेल मी कुठे आहे काय ते. आले आदर आहे. आणि पूर्वी माणसं माणसाला घाबरायची, बरं का. घरामध्ये एखादा माणूस असा असायचा किंवा कुटुंबामध्ये माणूस असा एखादा असायचा की तो आला नुसतं बोललं ना तरी पोरं पुस्तकं घ्यायची, हातात काय असेल ते बाजूला टाकून पुस्तकं घ्यायचे. खरं की खोटं आहे? म्हणजे ही जी कधी काली व्यसन करणारी जी असायची ना कुटुंबामध्ये, ती पण थर कापायची त्याला. तो आला म्हटलं की त्यांची उतरून जायची. एवढा दरारा असायचा, एवढा दरारा असायचा. आणि तुमच्या घरामध्ये जोपर्यंत घरातल्या कुटुंब प्रमुख जो असेल त्याचाच डोका जोपर्यंत चालतो, ऐकताय ना, आणि बाकीची त्याचा ऐकून वागतात, तोपर्यंत ते घर घरासारखं असतंय. एकदा सगळ्यांची डोकी चालायला लागली ना की त्याचं स्मशान व्हायला वेळ लागत नाही. खरंय ना? आता माणूस कोणाला घाबरतो बरं? कुटुंबातल्या माणसाला, गावातल्या माणसाला? आहे का काही दरारा राहिलाय, धाक राहिलाय? हा, पण हात जोडून विनंती करतो, तुमच्या आयुष्याचं जर तुम्हाला सार्थक करायचं असेल ना, तुमच्या जीवनाचं जर तुम्हाला सार्थक करायचं असेल ना, तर तुम्हाला कोणाला तरी घाबरावंच लागणार आहे. नाही सापाला पण पापाला तरी.
काय नाही बापाला पण बापाला तरी, नाही बापाला पण बापाला तरी. कोणाला घाबरतात आता? आणि घाबरत नाहीत म्हणून परिस्थिती अशी झाली की माणसाचं जीवन अस्तव्यस्त झालंय, अस्तव्यस्त झालंय माणसाचं जीवन. बरं, पुरुषापेक्षा सामर्थ्य जास्त महिलेकडे आहे, कारण तिन्ही देवांची बालकं करण्याचं सामर्थ्य महिलेत आहे. अनुसया सत्व हारावया जासी, त्रिमूर्ती जाता करीबाल त्यासी. बरं का, वेळेला सूर्यही उगवू द्यायचं नाही एवढं सामर्थ्य पतिव्रतेमध्ये आहे, महिलेमध्ये आहे. बरोबर आहे की नाही? म्हणून तर काही घरातली माणसं बोलतात ना, तो असा ठिकाणावर येणार नाही, त्याचा लगीन केला का बरोबर सरळ होईल तो. काय नाही, तो विषय नंतर आला समजा. आपल्या जगण्या वागण्याचा आपण जर चाव्याच दिल्या नाही तर मग ती तरी कशाला राहील? आपण जर चाव्याच दिल्या नाही, आपल्याला दिसत नाही डोळ्यात मसाला कुठे ना आलं कुठे, तरी बाईच्या हातातल्या चाव्या सुटत नाही. काय दरारा पाहिजे, धाक पाहिजे, पण कुठपर्यंत? सगळ्याला औषध आहे माऊली आपल्याकडं. बरं का, प्रत्येक गोष्टीला मर्यादा आहे. बरं का, आपण श्लोकच असा आहे, देखे अनुक्रमा आधारे स्वधर्म जो आचरे तो मोक्षू तेणे व्यापारी निश्चित पावे. तुमच्या वाट्याला आलेली कर्म प्रामाणिकपणे करणं याला धर्म म्हणतात. सुनेचा धर्म आहे सासूची आणि सासऱ्याची सेवा करणं. सासूचा आणि सासऱ्याचा धर्म आहे माझी सून नसून माझी मुलगी म्हणून तिच्याकडे पाहणं. पत्नीचा धर्म आहे पतीच्या वाट्याला येईल त्यात सहभागी होणं, मग दुःख असो वा सुख असो. ऐकताय ना? पतीचा धर्म आहे जिने माझ्यासाठी जग सोडलंय ना, तिच्या आशा अपेक्षा पूर्ण करणं माझं कर्तव्य आहे. मुलांचा धर्म आहे आई वडिलांची सेवा करणं. आई वडिलांचा धर्म आहे त्या मुलांवर संस्कार करणं, त्यांचं संगोपन करता करता त्यांना चांगल्या प्रकारे मार्गदर्शन करणं हे आई वडिलांचा धर्म आहे. आणि ज्या वेळेला आम्ही प्रत्येक जण प्रत्येकाच्या धर्माचं पालन करतो ना, त्यावेळेला त्या घराचं मंदिरात रूपांतर व्हायला वेळ लागत नाही. धर्म सोडला ना आमचा की मग घराचं स्मशान व्हायला वेळ लागत नाही. बरं, आपला विषय आहे पुरुषापेक्षा जास्त सामर्थ्य कोणाच्यात आहे? महिलांच्यात. आता मी महिलांचाच विषय का घेतला माहितीये का? कारण आई साहेबांचे उत्तर कार्य आहे. आई साहेबांचं उत्तर कार्यांच्या निमित्तानं म्हणजे किती पॉवर आहे, किती सामर्थ्य आहे ते पाहिलंच पाहिजे ना. नाही, मला सांगा, रामायण कोणामुळे घडलं बरं? पुरुषामुळे का महिलांमुळे? हा, महिलांमुळे, बरोबर आहे की नाही? महाभारत कोणामुळे घडलं बरं? महिलांमुळे, बरोबर आहे की नाही? आज पण घराघरात रामायण महाभारत कोणामुळे घडतोय बरं?